शिवणकामातील विज्ञान असा एक प्रकल्प आपल्याला करता येऊ शकेल. आपण सर्वजण कपड्यांचा वापर करतो, पण सध्याच्या काळात ते कपडे गुंडाळत नाही तर चांगले कसे दिसतील यासाठी प्रयत्न करतो. ते शिवले जातात, त्यासाठी विविध फॅशन्स आल्या. या प्रकल्पामध्ये शिवणकामात कुठे आणि कुठे विज्ञान कसे वापरले जाते हे आपण पाहणार आहोत. कपडे तयार होण्याची प्रक्रियेचा इतिहास माहीत करून घेतला आपण तर पूर्वी कपडे कोणत्या प्रकारे घालत असत, शिवण्याचा शोध लागला नव्हता तेव्हा काय करत होती लोक, शिवणकामासाठी लागणारे साहित्य कोणते, याची वैशिष्ट्य कोणती, म्हणजे मार्किंग चॉक असतो, दोरागुंडी असते, किती मीटरची असते, बॉबिन असते, याच्या संदर्भातली माहिती आपल्याला सगळे साहित्य जे लागणार आहे ते त्याची माहिती आपण एकानंतर एक घ्यायची आहे. सुईचा शोध आणि त्यानंतर झालेले बदल, सुई आणि त्यात ओवण्याचा दोरा एक डोळा बंद करून ओवता येत नाही याचे कारण काय आहे, दोरा कसा आणि कशापासून तयार करतात, नेटवरनं किंवा पुस्तकातनं माहिती घेऊ शकतो. शिलाई मशीनचा शोध कसा लावला, कोणी लावला, शिलाई मशीनमध्ये कोणते कोणते पार्ट असतात, यादी केली, एखाद्या टेलरला जाऊन भेटला किंवा तुमच्या घरामध्ये मशीन असेल तर तुम्ही घरातल्यांना विचारून त्याची स्पेअर पार्टची नावं लिहू शकता. आता ते स्पेअर पार्ट कोणकोणत्या तत्वावर चालतात, पाय दाबला की लिव्हरचा उपयोग होतो का, एका ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या ऊर्जेमध्ये कसं होतं, आतमध्ये असलेल्याला तेल का घालावं लागत असतं, तेल घातल्यानंतर घर्षण कमी कसं होतं, वादी कशी टाकलेली असते, बॉबिन कशी भरतात, सुईमध्ये दोरा ओवल्यानंतर बरोबर तो खालचा दोरा आणि वरचा दोरा एकमेकामध्ये लॉक कसा होतो, मशीन्स किती प्रकारचे असतात याची माहिती आपल्याला घ्यावी लागेल. हात मशीन आहे, पायाचं मशीन आहे, विद्युत मोटर चलित मशीन आहे, त्यात कोणकोणते ठिकाणी कोणकोणतं तत्व वापरले जातं, चाक आहे, तरप आहे, पॅडल आहे. मग काय सांगितल्याप्रमाणे आता विद्युत ह्याच्यामध्ये सोपं काम आहे. विद्युत ऊर्जेचं रूपांतर गतिज ऊर्जेमध्ये होतं आणि तिथं मोटर बसवले की ते चाक फिरवलं जातं. बॉबिनवर दोरा चढवताना टेलर काय कृती करतात, नेमकं तिथं काय होत असतं, तुम्हीही ते करून पहा. आणि दोरा सुईत ओवताना काय काळजी घेतात, योग्य टीप बसते की नाही याचे टेस्टिंग टेलर कशी करतात, टीप लहान मोठी करायची असेल तर काही सोय आहे का त्याच्यामध्ये, मशीनच्या सुईमध्ये साध्या कामासाठी जो दोरा घेतला जातो त्याच्यामध्ये काय फरक असतो का, सुईला नंबर असतात का, लेदर कामासाठी वापरली जाणारी सुई आणि साध्या कापडासाठी वापरली जाणारी सुई किंवा मोठं ताडपत्री शिवायची असेल तर तिथली सुई ह्याच्यामध्ये काही फरक आहे का.
सुई हाताला लागू नये म्हणून कोणते साधन वापरतात, त्याचं नाव काय, बोटावर घालतात बघा ते. कापड शिवण्याव्यतिरिक्त शिलाई मशीन कोठे कोठे वापरतात असं तुम्ही पाहिलेलं आहे. काय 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 शिवता येतं यासाठी मशीनमध्ये काय काय बदल करावे लागतात. सुती वा लोकर, नायलॉन, प्लास्टिक कपडे, कातडे, कृत्रिम कातडं, रबरी वस्तू, कागद यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मशीन्स उपलब्ध आहेत, त्याबद्दल माहिती घ्या. चेन, वेलक्रो, आरसे, बटन लावताना किंवा धातूचे वा इतर बिल्ले लावताना टेलर काय काळजी घेतात? नेहमी टाके समानच कसे पडतात? लहान मोठे करणे शक्य असते, त्याचे निरीक्षण नोंदवा. टेलरिंग काम सतत करणाऱ्या स्त्री पुरुषांना कोणता त्रास होतो याची माहिती असं काम करणाऱ्या व्यक्तीकडून तुम्ही घेऊ शकता. नवीन प्रकारच्या मशीन्स अजून भविष्यात कशा असतील त्याच्यावर काय संशोधन चाललेलं आहे. मशीन चालवताना येणारे अडथळे कोणते, कोणते दोष निर्माण होतात, त्यावर मशीन चालवणाऱ्या व्यक्ती काय उपाय करतात, हा विज्ञानातला भाग आपल्याला पाहता येऊ शकेल. मशीनची देखभाल करणे, मेंटेनन्स करणे, काय काय करतात, झीज होऊ नये, योग्य वेगाने काम व्हावे यासाठी काय करतात, विविध प्रकारचे कपडे शिवण्यासाठी सरासरी किती वेळ लागतो. त्याचबरोबर मशीन मालकाच्या परवानगीनं काळजी घेऊन शिलाई मशीन जर त्यांनी चालवू दिलं तर ते पहा, कोणकोणत्या गती त्याच्यामध्ये दिसून येतात ते पहा. कापड कसं पुढं सरकतं त्याच्याबद्दल निरीक्षण करा. धावता टाका कशाला म्हणतात, साधा टाका, ओव्हरलॉक यात काय फरक आहे निरीक्षण करून दोरा वापर यापैकी कशामध्ये जास्त होतो ते शोधा. आणि शिलाईच्या संदर्भात तुम्हाला काही वेगळे प्रश्न पडले असतील तर तुमच्या प्रकल्पामध्ये घ्या. शिवणकामामध्ये विज्ञान आहेच, ते विज्ञान कोणत्या प्रकारचं विज्ञान आहे ते शोधून काढण्याचं काम तुमचं आहे आणि तुमचा प्रकल्प त्याच्यानंतर पूर्ण होऊ शकेल. तुमच्या प्रकल्पाला शुभेच्छा.